नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर! आज आपण बोलणार आहोत बीड जिल्ह्यातील एका धक्कादायक प्रकरणाबद्दल, वाल्मीक कराड मारहाण प्रकरण. यात आहे तुरुंगातील मारहाण, गँगवार आणि एक मोठं रहस्य. वाल्मीक कराड आणि बबन गित्ते यांच्यामधील जुनी दुश्मनी या प्रकरणाला सध्या वेगळं वळण देते. चला तर मग, सविस्तर पाहूयात हे सगळं कसं घडलं आणि यामागचं खरं कारण काय आहे. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बीड जिल्हा - जिथे राजकारण आणि गुन्हेगारी ही एकमेकात गुंतलेली आहे. इथल्या गँगवारच्या कहाण्या कायमच चर्चेत असतात. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या प्रकरणात वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले हे मुख्य आरोपी म्हणून जगासमोर आले. मकोका कायद्याअंतर्गत त्यांच्यावर सध्या कारवाई झाली आहे आणि ते सध्या बीड जिल्हा कारागृहात आहेत. पण वाल्मिकचं नाव फक्त या हत्येपुरतं मर्यादित नाहीये. तो बीडमधील एका मोठ्या गुन्हेगारी टोळीचा मास्टरमाइंड मानला जातो. आणि त्याचा खरा शत्रू कोण? तर बबन गित्ते हे परळीतील आणखी एक प्रभावशाली नाव! 31 मार्च 2025 रोजी बीड जिल्हा कारागृहामध्ये कराड गँग आणि गित्ते गँग यांच्यामध्ये एक मोठा राडा झाला. वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर तुरुंगातच हल्ला झाला आणि हल्लेखोर होते महादेव गित्ते आणि अक्षय आठवले. हे दोघेही बबन गित्तेच्या गँगमधील आहेत. पण हा हल्ला का झाला असावा? यामागे वाल्मिकी आणि बबन गित्ते यांच्यामधील जुनी गँगवार आहे असं सध्या सांगितलं जातंय. वाल्मीक कराड म्हणायचा, बबन गित्तेचा अंत होईपर्यंत मी चप्पल घालणार नाही आणि बबन गित्ते म्हणायचा, वाल्मिकचा खात्मा होईपर्यंत मी दाढी करणार नाही. या दोघांमध्ये वैर इतकं तीव्र आहे की तुरुंगातही त्यांच्या टोळ्या एकमेकांवर तुटून पडलेल्या आहेत. पण महादेव गित्तेचा दावा मात्र वेगळाच आहे. त्याने म्हटलंय, वाल्मिकनेच आमच्यासोबत मारहाण करायला लावली आणि आता आम्हाला हर्सुल कारागृहामध्ये हलवलं जाते. वाल्मीक कराड आणि बबन गित्ते यांच्यामधील गँगवार ही बीडच्या गुन्हेगारी इतिहासाचा एक काळा अध्याय आहे. वाल्मीक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय मानला जातो, तर बबन गित्ते एकेकाळी मुंडेचाच समर्थक होता. पण त्यानंतर त्याने शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि परळीमध्ये स्वतःची ताकद वाढवली. मरगळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येमध्ये बबन गित्तेवर आरोप झाले आणि तो तेव्हापासून फरार आहे. या कराड गँग आणि गित्ते गँग या टोळ्यांमध्ये जमीन, पैसा आणि सत्तेसाठी अनेकदा संघर्ष झालेले आहेत.
तुरुंगातील हल्ला हा बाहेरच्या या गँगवारचा तुरुंगातला पडसाद असू शकतो, असं काहींचं म्हणणं आहे. पण महादेवच्या दाव्याने सगळ्यांनाच संभ्रमात टाकलंय. हा खरंच गँगवार होता की वाल्मिकचा आतून खेळलेला डाव, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. भाजप आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सांगितलंय, वाल्मिकने अनेकांना खोट्या गुन्ह्यात अडकवलं, त्यामुळे हा राग होता, पण ही मोठी मारहाण नव्हती. वाल्मिकला फक्त 2-3 कानशिलात बसलेले आहेत. धस यांनी वाल्मिक आणि सुदर्शन यांना अमरावती किंवा नागपूरच्या तुरुंगात हलवण्याच्या सूचना केलेल्या आहेत. पण तुरुंग प्रशासनाने वेगळंच सांगितलं. ही गँगवारची घटना नाहीये, फक्त फोनवरून वाद झाला आणि छोटीशी हाणामारी झाली. यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या प्रकरणावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मला या प्रकरणाची फारशी माहिती नाहीये, जेल प्रशासनालाच खरं माहीत असेल. पण या घटनेने बीडमधील गँगवार पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. जर हे खरंच वाल्मिक आणि बबन गित्तेच्या टोळ्यांमधील संघर्ष असेल, तर त्याचा परिणाम बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर होऊ शकतो, असं काही जणांचं म्हणणं आहे. हा हल्ला म्हणजे बबन गित्तेचा वाल्मिकला इशारा असू शकतो. मित्रांनो, वाल्मीक कराड मारहाण प्रकरणात गँगवार आहे की षडयंत्र? वाल्मिक आणि बबन गित्ते यांच्यातील हे वैर कुठपर्यंत जाणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, आमच्या व्हिडिओंचे असेच अपडेट्स तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.